गडबडी सावधान, कोणी आपसामध्ये बोलणार नाही. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. व्यासपीठावर विराजमान झालेल्या सन्माननीय मान्यवरांचं मी सर्वात प्रथम शब्द सुमनाने स्वागत करतो. आज 10 एप्रिल शिक्षण महर्षी कृषी रत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा स्मृती दिन. त्यांच्या कार्याची जी माहिती आहे, त्यांनी जीवनभर आपल्याला समाजसेवेमध्ये जे झोकून दिलं, त्यामुळे ते आजही आपल्या सर्वांमध्ये अमर आहेत. अशा या कार्यक्रम प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय ॲडव्होकेट कळसकर साहेब, आजीवन सभासद तथा शाळा समिती सदस्य हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच मी त्यांना विनंती करीत आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला जे लाभलेले आहेत ते म्हणजे सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, शाळा समिती सदस्य, श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा यांनी सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्याला जे लाभलेले आहेत ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके मुख्याध्यापक सन्माननीय श्री चोपडे भाऊसाहेब यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक तथा वेळोवेळी आम्हाला योग्य सल्ला देणारे आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक सन्माननीय श्री खबले सर यांना सुद्धा या ठिकाणी अशी विनंती करण्यात येत आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हावं. व्यासपीठावर विराजमान झालेल्या सन्माननीय मान्यवरांचं आपलं स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने सर्वात प्रथम मी सन्माननीय आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक चोपडे भाऊसाहेब यांना अशी विनंती करेल की माननीय श्री ॲडव्होकेट कळसकर साहेब यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. Scout clap go. तसेच आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत शाळा समिती सदस्य श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा सन्माननीय श्री चंद्रकांत पाटील साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक सन्माननीय श्री खवले सरांना अशी विनंती करतो की पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने पुनश्च शब्दसुमनाने स्वागत करतो. 27 डिसेंबर सन्माननीय आळेलकर सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यालयाचे लाडके मुख्याध्यापक सन्माननीय श्री चोपडे भाऊसाहेब यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. स्वागत. तसेच आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ अध्यापक सन्माननीय श्री खवले सर यांचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी व्यासपीठावर आमंत्रित करीत आहे आपल्या विद्यालयाचे गणित तज्ञ शिक्षक सन्माननीय Shri Rathod sir. Scout clap go. 27 December 1898 Amravati जवळच असलेल्या विदर्भ नदीच्या कुशीत वसलेल्या सुंदरसं असं देखणं गाव आणि ते गाव म्हणजेच पापळगाव. या ठिकाणी शुक्रवारी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा जन्म राधाबाई व शामराव देशमुख कदम यांच्या पोटी झाला. 1906ला पापळ या गावी जन्मगावी हजेरीपटावर त्यांचं नाव कोरलं गेलं. बालपणापासूनच अभ्यासामध्ये असलेली जी त्यांची तळमळ, ही तळमळ बघून हा छोटासा मुलगा भविष्यामध्ये एक उज्ज्वल देश घडवण्यासाठी कार्य करेल असं म्हणतात ना की बाळाचे पाय जे आहेत ते पाळण्यातच दिसतात आणि तसंच काही समोर घडलं. 30 जून 1918 पंजाबरावांनी पुण्याच्या नामांकित फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, तर 7 सप्टेंबर 1920 रोजी रॉयल सोसायटी ऑफ लंडन येथे दाखल झाले आणि 8 डिसेंबर 1920 रोजी प्रवेश पदवी परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण केली. डॉक्टर पंजाबराव 15 जुलै 1926ला भारतात परतल्यानंतर त्यांनी ब्राह्मोत्तर चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिले. महात्मा फुले सत्यशोधक समाजाचा वारसा त्यांना वडिलोपार्जितच लाभला होता. त्यांच्या या कार्यावरून मी या ठिकाणी आपल्यासमोर 3 ओळी सादर करीत आहे.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता. अरे शत्रूलाही हेवा वाटेल असा त्याचा इरादा नेक होता, असा तो शामराव बापूचा लेख होता, असा तो शामराव बापूचा लेख होता. 1927 ला त्यांनी शेतकरी संघाची स्थापना केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. महाराष्ट्र केसरीच्या शिरोभागी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा तथागत भगवान बुद्ध. 1927 ला त्यांनी शेतकरी संघाची स्थापना केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. महाराष्ट्र केसरीच्या शिरोभागी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा तथागत भगवान बुद्धांचा मंत्र कोरलेला असायचा. या घोषवाक्याखाली छत्रपती शिवरायांचे चित्र आणि त्या चित्राखाली समता, स्वातंत्र्य व बंधुत्व प्रेम लपलेले असायचे. हे सर्व बाबी मुखपृष्ठावर छापलेल्या असायच्या. कायदे मंडळांच्या समोर 1932 ला त्यांनी हिंदू देवस्थान संपत्ती बिल मांडले. मंदिराच्या संपत्तीचा उपयोग शेतीसाठी व शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी करावा एवढी भव्य दृष्टी या बिलामध्ये होती. पण आज स्वातंत्र्य भारताचे दुर्दैव असे आहे, आज कोणताही नेता या बिलाविषयी बोलत नाही, या बिलावर चर्चा होत नाही. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याची जी खरी शक्ती आहे ती या बिलात आहे. महात्मा फुले व छत्रपती शाहूराजे यांच्या शैक्षणिक चळवळीचा नवा आयाम देण्यासाठी 1932 ला त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. श्री शिवाजी शिक्षण संस्था हे छोटंसं रोपटं 1932 साली त्यांनी या रोपट्याची लागवड केली. आजच्या या काळामध्ये, आजच्या या युगामध्ये त्या छोट्याशा रोपट्याचं भव्य दिव्य अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्या वटवृक्षांच्या सावलीखाली आपण सर्वजण बागडत आहोत, परंतु ते सर्व श्रेय, ते सर्व श्रम जे आहेत ते भाऊसाहेबांचे आहेत. 1950 ला पुणे येथे लोक विद्यापीठाची स्थापना केली. पुढे त्यांचे रूपांतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात करण्यात आले. घटना समितीचे सदस्य म्हणून त्यांनी गौरवपूर्ण कार्य केले. 1952 ते 1962, 1952 ते 1962 हा प्रदीर्घ काळ त्यांनी स्वातंत्र्य भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून विभूषित केले. शिक्षण, शेती, सहकार या भोवतीच भाऊसाहेबांचे संपूर्ण जीवन हे गुरफटलेले होते.
आज शिक्षण महर्षी, जागतिक कृषी क्रांतीचे विधाते, विदर्भातील पहिले सहकार नेते व स्वातंत्र्य भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून नावरूपाला आले होते. आणि त्यानंतर 10 एप्रिल, जो आजचा दिवस, 10 एप्रिल 1965 डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा मृत्यू झाला, जसा एक सूर्य कायमचा अस्ताला गेला. त्यांच्या या कार्यावर मी तुमच्या समोर दोन लाईन सादर करू इच्छितो, कारण ते आज आपल्यामध्ये नाहीच, तरी सुद्धा आज आपण आपल्यामध्ये ते अमर आहेत. त्या अनुषंगाने आपल्या समोर चार लाईन सादर करीत आहे. जर तुम्हाला आवडल्या तर टाळ्या नक्की वाजवाव्या. शम्मे राही को बुझा सकता है कौन, शम्मे राही को बुझा सकता है कौन, जिसे रोशन खुदा करे उसे मिटा सकता है कौन, उसे मिटा सकता है कौन. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनावर कितीही बोललं तरी सुद्धा कमीच आहे, परंतु वेळेचे भान ठेवून तसेच सन्माननीय आपले विद्यालयाचे लाडके मुख्याध्यापक यांच्या आदेशानुसार जे मिळालेले 5 मिनिट मला बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल या ठिकाणी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन, आमच्या हाकेला हाक देऊन आपल्या आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट कळसकर साहेब हे या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.